जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल RK creation 77 वरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ फुलवंती सॉन्गवरती बनवला, तर व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या RK creation 77 YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तसेच आज जे काही मटेरियल वापरले आहे Shek effect bit project link व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर चला मित्रांनो, थोडा वेळ न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कानी अस्सल
Once more! Once more! Once more!
कानी अस्सल किरत.
तर मित्रांनो तुम्ही तुमचा alight motion open करून घेता. त्यानंतर पुढच्या साईडला प्रोजेक्ट ऑप्शनवरती क्लिक करा आणि आपल्या Shek effect project link open करून द्या. तर मित्रांनो तुम्हाला इथे दोन ग्रुप दिले आहेत, ते डिलीट करू नका. त्यानंतर मित्रांनो आपल्या प्लसवरती क्लिक करा, मीडियामध्ये जा. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या मॉडेलचे फोटो घ्यायचे आहे. तर हा पहिला फोटो आहे, तो पहिला फोटो आपल्या नेक्स्ट बीटपर्यंत वाढून घ्यायचा आणि मित्रांनो सिंपल या फोटोच्या मधात यायचा आणि या फोटोवरती क्लिक करायचा. मग ट्रान्सफरमध्ये जाऊन थोड्याची साईज, तर मित्रांनो थोडी याची साईज कमी करून घ्यायची. तर रोटेच्या खाली तुम्हाला साईज कमी करायचा ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आणि थोडी साईज कमी करून घ्या. तर मित्रांनो या फोटो असं बरोबर मधात ॲडजस्ट करून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट बीटवर यायचं मित्रांनो. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं, आपला नेक्स्ट फोटो घ्यायचा, त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आणि ट्रान्सफरमध्ये जाऊन याची थोडी साईज कमी करायची आणि याला बराबर आपल्या सेंटरला ॲड करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर हा फोटो ॲड करून घ्या. तर सिम्पली मित्रांनो हा फोटो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला परत जा एक फोटो घ्यायचा. तर मित्रांनो परत प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आणि 3 नंबरचा फोटो घ्यायचा. त्यानंतर तिसऱ्या फोटोवरचा एक पार्ट कट करायचा आणि हा फोटो आपल्याला बराबर ॲडजस्ट करून घ्यायचा. तर सिम्पली मित्रांनो हा फोटो ॲडजस्ट करून घ्या.
त्यानंतर मित्रांनो हा फोटो ॲडजस्ट झाल्यानंतर पुढे तुम्हाला तर मित्रांनो बरोबर फोटो ॲडजस्ट करून घेतल्यानंतर मीडियावरती क्लिक करायचं. तुम्हाला जे दोन बीट दिसत असेल त्यावरती क्लिक करायचा, हे फोटो घ्यायचा ॲड करून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आणि 3 डॉटवरती कोपऱ्यात क्लिक करायचा आणि फिल कंपोजिशन एरिया ऑप्शनवरती क्लिक करायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटो घ्यायचा मित्रांनो, हा फोटो काढून घ्यायचा, याचा एक्स्ट्रा पार्ट करायचा कट. त्यानंतर 3 ऑटो क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर मित्रांनो आता परत हा फोटो घ्यायचा, त्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आणि ट्रान्सफर जाऊन मित्रांनो याची थोडी साईज कमी करून घ्यायची आणि याची साईज कमी केल्यानंतर याला बरोबर सेंटरला ॲड करून घ्यायचा. त्या सेंटरला ॲड केल्यानंतर मित्रांनो तर अशा बरोबर ॲड करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटो घ्यायचा आणि तो बी अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मित्रांनो आता आपण जिथे जे हे नाव टाईप केले आहे तिथपर्यंत सर्व फोटो तुम्ही असेच ॲड करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो हे फोटो ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो सिम्पल तुम्ही अशा प्रकारे हा फोटो ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सेंटरला हा फोटो ॲड करून घ्या. त्यानंतर हा फोटो ॲड झाल्यानंतर मित्रांनो परत नेक्स्ट फोटो बीटवरती यायचा, डबल फोटो घ्यायचा आणि एक फोटो घेतल्यानंतर याला त्याच प्रकारे हा फोटो ट्रान्सफर जाऊन याला थोडी रेस साईज कमी करायचा आणि बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो परत जा मीडियावरती क्लिक करायचं. सॉरी मित्रांनो आपल्या बीटपर्यंत या घेऊन यायचा. त्यानंतर आपल्या बीटवरती यायचा, नेक्स्ट फोटो घ्यायचा, त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, 3 ऑटो क्लिक करायचा. तर सर मित्रांनो फोटो डिलीट झाला आपला. त्यानंतर आता एक्स्ट्रा पार्ट कट करा, 3 ऑटो क्लिक करून फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करायचा. त्यानंतर परत दुसरा फोटो घ्यायचा, त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आणि 3 ऑटो क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया, सॉरी मित्रांनो फिल कंपोजिशन एरिया नाही, इथं आपल्या ॲडजस्ट करून घ्यायचा फोटो. सॉरी मित्रांनो 3 ऑटो क्लिक करून घ्या, फिल कंपोजिशन एरिया. नेक्स्ट बीटवर यायचं मित्रांनो आणि एक फोटो घ्यायचा. नंतर हा फोटो घेतल्यानंतर याची थोडी रिसाईज कमी करून घ्यायची मित्रांनो. मग ट्रस्टमध्ये जाऊन याची थोडी साईज कमी करून घ्या आणि याला ॲडजस्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो हा फोटो बरोबर सेंटरला ॲड करून घ्यायचा. तर सिम्पल मित्रांनो हा फोटो तुम्ही ॲड करून घ्या. ॲड झाल्याच्या नंतर नेक्स्ट फोटोवरती जायचा. तर नेक्स्ट फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, तेव्हा ऑटो क्लिक करतो आणि फिल कंपोजिशन एरिया. तर सिम्पल मित्रांनो तुम्ही या प्रकारे आपले जे काय फोटो राहिले असतील ते सर्व ॲड करून घ्या. मी थोडा वेळ स्किप करतो.
तर मित्रांनो या ग्रुपपर्यंत आपले सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर याला मोठा समजवण्याची थोडी साईज कमी करून घ्यायची आणि याला बरोबर ॲडजस्टमध्ये करून घ्यायचं. तर मित्रांनो हा इमोजी तुम्हाला जसे वर ब्लॅक दिसत आहे ते इमोजी नंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये बरोबर दिसून जाईल तुम्हाला, जसा प्रिव्ह्यूमध्ये बघितलं तसाच. त्यानंतर इथपर्यंत हा सर्व फोटो ॲड झाल्यानंतर मित्रांनो हा इमोजी काय बरोबर होत नाही, तर मी तुम्हाला हा इमोजी याचा कलर नॉन करून देतो. त्यानंतर बॅक मित्रांनो या प्रोजेक्टच्या बॅक आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. तर मित्रांनो आता आपले राहिलेले सर्व फोटो ॲड करून घ्या. तर मित्रांनो आपले फोटो ॲड झाल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला त्यानंतर बॅक या आपला शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. त्यानंतर या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट जायचं, थ्री ऑटो क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपण या जे ड्रेसवर लहान फोटो केले त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो, इफेक्ट थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर सिम्पल मित्रांनो हे दोन फोटो सोडायचे. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती यायचं, लॉंग फोटोवरती. त्यानंतर या फोटोवरती इफेक्टमध्ये गेल्यानंतर थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो या फोटोला सुद्धा हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो दोन फोटो सोडा आणि या फोटोला हा इफेक्ट लावून घ्या. त्यानंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं मित्रांनो. तर सिम्पल तुम्ही या प्रोजेक्टच्या बॅक येऊन नंतर जिथपर्यंत आपली ग्रुप आहे त्यापर्यंत हा फोटोला इफेक्ट ॲड करून घ्यायचे. त्यानंतर बॅक आपल्या शेकी इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये नंतर थ्री ऑटो क्लिक करून कॉपी करून घ्यायचे इफेक्ट आपले. त्यानंतर कॉपी झाल्यानंतर मित्रांनो आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये या. चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो आता आपण जे हे दोन फोटो सोडले आहे या बेटामध्ये त्या सर्व या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो, इफेक्टमध्ये जायचं, थ्री ऑटोवर क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट. नंतर या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि पेस्ट करून घ्यायचे. तर सिम्पली मित्रांनो आता आपले जे काही फोटो राहिले आहे या नावाच्या मधले जे टेक्स्ट आपण ॲड केले त्याच्यामधले त्या सर्व फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा.
त्यानंतर या फोटोला सुद्धा हा इफेक्ट ॲड करून घ्या मित्रांनो. इफेक्ट मिळायचा थ्री ऑटो क्लिक करायचा आणि पेस्ट इफेक्टवरती क्लिक करून हा इफेक्ट लागू करून घ्यायचा. त्यानंतर या फोटोला सुद्धा हा इफेक्ट ॲड करायचा मित्रांनो. त्यानंतर 19.15 या फोटोला आपल्याला दुसरा इफेक्ट ॲड करायचा मित्रांनो. त्यानंतर बॅक आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. त्यानंतर 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचा, इफेक्टमध्ये जायचं, थ्री ऑटो क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. आता चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपण जिथपर्यंत हा इफेक्ट ॲड केला तिथपर्यंत घेऊन जायचं. त्यानंतर सिम्पली मित्रांनो 18.19, सॉरी मित्रांनो 19.15पर्यंत आल्यानंतर या पहिल्या फोटोला हा इफेक्ट लावून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट जायचं, थ्री ऑटो क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट. तर सिम्पली मित्रांनो तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करता. त्यानंतर या फोटोला कुठला इफेक्ट करू नका, क्लिक करा. आपण या रेक्टँगलला हा इफेक्ट केलेला आहे पेस्ट. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट जायचं, थ्री ऑटो क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर इथून बॅक यायचं मित्रांनो या प्रोजेक्टचा आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर सर्वात शेवटचा फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं, थ्री ऑटो क्लिक करून कॉपी इफेक्ट. तर सिम्पली मित्रांनो हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर या प्रोजेक्टचा बॅक या. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये आता जिथपर्यंत हा इफेक्ट ॲड केला तिथपर्यंत जायचं. तर सिम्पली या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टवर जायचं, थ्री ऑटो क्लिक करून आणि पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो हा इफेक्ट आपल्याला या 3 फोटोला ॲड करायचा. तर मित्रांनो या फोटोला हा इफेक्ट ॲड केल्यानंतर हे 2 फोटोला दुसरा इफेक्ट ॲड करतात. त्यानंतर थोडं मागे यायचं मित्रांनो. तर थोडं मागे या मित्रांनो. मागच्या बीटपर्यंत आल्यानंतर मित्रांनो आपण जे बारक्या बीटला इफेक्ट दिला त्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट जायचं, थ्री ऑटो क्लिक करून कॉपी करून घ्यायची. तर मित्रांनो कॉपी केल्यानंतर आपल्या आता राहिलेल्या फोटोला जे आपले 2 फोटो राहिले आहे त्या फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. त्यानंतर या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्ट जायचं, थ्री ऑटो क्लिक करायचं आणि पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो सिम्पली आपले सर्व इफेक्ट ॲड झाले. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचा. स्टार्टिंगला आल्यानंतर एक शेप घ्यायचा. त्यानंतर थ्री ऑटो क्लिक करायचं मित्रांनो, आपल्या डिलीटच्या साईडला थ्री ऑटो दिसत त्यावरती क्लिक करा. त्यानंतर स्विच टू कंपोजिशन एरिया या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि साईडला तुम्हाला एक कलर आणि फील्डमध्ये जायचं आणि याचा कलर काढून टाकायचा इथून. तर सिम्पली तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करायचा. या ऑप्शनवरती क्लिक करायचं, इथून कलर काढायचा. त्यानंतर बॅक यायचं, बॉर्डर आणि स्ट्रोकमध्ये जायचं, स्ट्रोक एनेबल करायचा आणि याचा कलर व्हाईट करून घ्यायचा. कलर व्हाईट केल्यानंतर याचा थोडा स्ट्रोक काढून घ्यायचा. तर मित्रांनो आपल्याला 17 स्ट्रोक ठेवावा लागेल. तर 17.5 हा स्ट्रोक ठेवायचा. त्यानंतर हा व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत वाढून घ्यायचा, जेणेकरून ही बॉर्डर दिसल्याने वाटेल मित्रांनो. त्यानंतर आपल्या व्हिडिओ थोडा प्ले करून बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे.
तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला सेटिंगच्या साईडला व्हिडिओ एक्सपोर्टिंगचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करायचा. सिम्पली त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि आपले व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.